नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
भारतात I T I परीक्षेत दुसरा क्रमांक पटकावलेली लातूरची कन्या कुमारी मदिहा खदिर सय्यदचा भाजपा अल्पसंख्याक मोर्चा लातूर शहराच्या वतीने भव्य सत्कार सोहळा संपन्न. दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एम के फंक्शन हॉल, साठ फीट रोडवर भाजपा लातूर शहर जिल्हा अध्यक्ष अजितसिंह पाटील कव्हेकर, लातूर निवडणूक प्रमुख डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, प्रदेश प्रवक्ता प्रेरणा होनराव, स्थायी सभापती शैलेशदादा गोजमगुंडे, अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष मुन्नाभाई हाशमी, मोहसीन शेख, ॲडव्होकेट दिग्विजय काथवटे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच भाजपा सरचिटणीस संजय गिर, रागिणीताई यादव, निखिल गायकवाड, युवा मोर्चा अध्यक्ष ओम धरणे, अनुसूचित मोर्चा अध्यक्ष पवन आल्टे, ओबीसी मोर्चा अध्यक्ष प्रमोद गुडे, महिला मोर्चा अध्यक्ष शितल मालू, विधी आघाडी अध्यक्ष अँडव्होकेट किशोर शिंदे, सोशल मीडिया अध्यक्ष रविशंकर लवटे, अमजदखान पठाण, मंडल अध्यक्ष सुरेश जाधव, भाजपा अल्पसंख्याक युवा मोर्चा अध्यक्ष फरीद शेख, अल्पसंख्याक मोर्चा सरचिटणीस जिलानी शेख, आफरीन खान, मतीन शेख, तयापा कांबळे, ॲडव्होकेट आविष्कार वाघमारे, रियाज पठाण, अतिश कांबळे, इर्शाद सय्यद आदींच्या उपस्थित सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजक मंडल अध्यक्ष सुरेश जाधव, फरीद शेख, अतिश कांबळे आदींच्या उपस्थित सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात शेकडो अल्पसंख्याक महिला पुरुष उपस्थित होते. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.
आले आले आले, चला.
शिक्षणातली काय परिस्थिती आहे? आज जर आपण बघितलं, उच्च शिक्षण, हायर एज्युकेशन म्हणजे बारावी नंतर जे आपण शिक्षण घेतो त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचं किती टक्केवारी आहे? फक्त सात टक्के, सात सेवन पर्सेंट. लाडकी बहन के डेढ़ हजार रुपए मिल रहे तो हमें भी मिल रहे. अस्सी करोड़ देशवासियों को अगर मोफत राशन मिल रहा तो हमें भी मिल रहा. निराधार की यदि पगार पांच सौ रुपए से ढाई हजार सभी को की जाती है तो उसका लाभ हमें भी मिल रहा.